शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजय करा, एवढीच विनंती करतो. आणि माझं दोन मिनिटाचं भाषण संपवून जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ, मनपूर्वक धन्यवाद. यानंतर भारतीय जनता पक्षाचे नेते युवराज अण्णा मस्के अण्णांना विनंती आहे, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, आठवले गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि सन्माननीय व्यासपीठ आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या तालुक्याचे विकासरत्न आदरणीय मामा आणि समोर बसलेला जनसागर विकास रत्नाच्या सभेला उपस्थित राहण्यासाठी आलेले सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, जर मामाने काम केलं नसतं समोरचा जनसागर एवढा लुटला नसता. मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, सगळ्यांना माहित असेल, ज्यावेळेस भरणे मामा पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याचे होते, माझं कर्तव्य होतं माझ्या गावातला माणूस पालकमंत्री झालाय म्हणून माझे मेहुणे आणि मी मामा सत्कार घेत नव्हतं कोरोनाच्या काळामध्ये, तरी पण मी आणि माझा मेहुणा गेल्यानंतर त्यांनी शाल आणि स्वीकारली. त्या काळामध्ये त्यांचे स्वर्गीय विठ्ठल तात्या भरणे होते हयात, तुम्हाला साक्षात सांगतो घटना घडलेली. तर त्यांच्या घरातलं पाचशे पोती गहू अशी तोंड सोडलेली होती. मामा पालकमंत्री झालेले होते, त्यांनी काबाड कष्ट करून प्रपंच उभा केलाय. त्या घरातनं सर्वसामान्य कुटुंबातनं जिमनीव चालणारी व्यक्ती आहे. आता समोर बघा, त्यांच्या सौभाग्य पत्नी खाली बसलेले आहेत आणि पूर्वीचे नेते, त्यांचा मुलगा, पत्नी घरदार स्टेजवरती जिमीवर चालणारी ही व्यक्ती आहे. त्यांचा एकच किस्सा मी सांगणार आहे. कोरोनाच्या काळामध्ये सर्व गोरगरिबांचे मजूर बंद झाली, मजुरी बंद झाली होती, खायला अन्न नव्हतं. त्या काळामध्ये मामानी स्वतः स्वतःच्या घरातल्या गव्हाचं वाटप गोरगरिबांना दिलं आणि हे पुण्य कुणी केलं नाही. तुम्ही चिपटीभर एक चहाची पुडी मामाच्या भाषेत सांगायचं तर दिली नाही आणि मामावरती टीका करता. आज मामाचं काय समोर जनता बसलेली आहे ते सांगल. तुम्हाला सांगतो, येणारा काळ हा जर तुम्ही चूक केली, येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही. ज्या माणसाने तुकाराम महाराजांचा वंश आहे, तुकाराम महाराजांचा वंशज आहे, त्या वंशजाने पालखी तळावरती येणारा आबा तुम्ही साक्षीदार आहे, तुम्ही साक्षीदार आहे. त्या तुकाराम महाराजांच्या वंशजांनी सुद्धा मामाचं कौतुक केलंय. असा विकास पुरुष मी बघितला नाही. आणि विकासच बघायचा असेल तर आमच्या अंतुर्णे गावात पालखी तळावरती येऊन विकास बघा.
आज जागतिक लेवलचं खेळ खेळणारे स्टेडियम तिथं मामांनी निर्माण केलंय. म्हणून ही विकास रत्न असल्यामुळे एवढी जनता सगळे गोळा झालेली आहे. माझे लांबलेलं भाषण मी थोडंसं बंद करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्या वक्त्यांना विनंती आहे, दादा निघालेत, कृपया सगळ्यांनी आटप्त घेऊन इथं द- मामांना दादांना वेळ मिळाला पाहिजे. या ठिकाणी येत आहे इकडे पुढे ये, चल दोन मिनिटात इकडे लगेच.
घड्याळावर सगळ्यांनी घड्याळावर मामांच्या घड्याळावर सगळ्यांनी ग- म, सगळ्यांनी भ- भरभरून विजयी करा ही माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर इथं अण्णासाहेब काटे यांना विनंती करतो, त्यांनी भारतीय जनता पार्टीचे नेते अण्णासाहेब काटे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकोट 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 एकोट, जय भीम. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्वच, अगदी कुणाचं नाव घेत नाही कारण वेळ खूप कमी आहे. आज मामाच्या प्रचाराची सांगता सभा, खऱ्या अर्थाने बघितलं तर ही सांगता सभा आहे का विजयाची सभा आहे हीच कळना. असो, येणाऱ्या वीस तारखेला होणाऱ्या मतदानाविषयी सगळं सर्वप्रथम आपण सर्व इंदापूरकरांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपण मतदान कुणाला करायचंय आणि का करायचंय. <clears throat> आज जी मामाची कीर्ती आणि जी मामाची कामं आहेत दहा वर्षातली, त्याचा जर आराखडा बघितला तर कुणीही येत्या चाळीस वर्षामध्ये जेवढं काम करू शकत नाही तेवढं काम आदरणीय मामांनी अवघ्या दहा वर्षामध्ये केलेलं आहे. पण खऱ्या अर्थाने जर बघितलं तर फक्त मामावर टीका करण्याशिवाय दुसरं काही होतच नाही. म्हणजे एक फेक नरेटिव्ह सेट करायचा, कुणीतरी काहीतरी म्हणायचं, त्याच्यावर चर्चा करायची आणि मामाला कसं बदनाम करण्यात येईल हा प्लॅन करायचा. म्हणजे आपण जर बघितलं तर येत्या काळामध्ये, मागच्या काळामध्ये बंटी बबलीनं जी ती सुरू होती, बंटी बबलीचा जी प्रचार सुरू होता की मामानी बंगला बांधला, मामाची गाडी आहे, मामाचं ही, मामाचे कॉन्ट्रॅक्टर. मला बंटी बबलीला सांगायचंय की तुमचं अगदी तालुका म्हणजे तुमच्या बावड्यात घर आहे, अगदी तर अगदी या यवत टोल नाक्याच्या पुढे तुमच्या गाड्या देखील चेंज होते त्या. या सर्व गोष्टी इंदापूर तालुक्याला चांगल्या घेत आहेत. आणि असं असताना म्हणजे वीस वर्षाचा जर इतिहास बघितला, आज ज्या पद्धतीनं मामाच्या रस्त्याचा विषय उकरून काढला जातो की मामांनी रस्ते असे केले, मामांचं तसं झालं, तर मला खास करून त्या लोकांना सांगायचंय की कधी तुम्ही हर्षवर्धन पाटलाच्या वीस वर्षाच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये रस्त्याने फिरलाय का? खऱ्याने इमानदारीत सांगायचं, कधी तुम्ही बावडा ते नरसिंहपूर रोडनं गेलाय का? कधी तुम्ही बाबगाव ते भांडगाव रोडनं गेलाय का? कधी तुम्ही भांडगाव ते बावडा रोडनं गेलाय का? या सर्व इंदापूर तालुक्यातल्या म्हणजे बावडा ते वालचंदनगर रोडनं गेलाय का? या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर खऱ्यानं आज रोड आणि त्या काळचे रोड यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आज कारखान्याची दुर्दशा काय आहे? आज खऱ्यानं बघितलं तर कारखान्याची गोडावणं ही दुरुस्तीसाठी काढलेली आहेत आणि एम I D C मध्ये जी त्यांची स्वतःची गोडाऊन आहेत याच्यामध्ये सोय केलेली आहे. म्हणजे त्या गोडवानाचं भाडं आपल्याला सुरू राहिलं पाहिजे. याचा अर्थ आम तो आम गुटलियो के भी दाम. आणि एक सगळ्यात महत्वाची गोष्ट की जे सारखं वारंवार त्यांच्या भाषणात म्हणतात की मामा गद्दार आहेत, मामानी पक्ष बदलला, ही केलं ती केलं. माझं आज त्यांना सांगणं आहे की तुम्ही काय केलं? आज तुमची जनतेने तुम्हाला नाकारलेलं असताना देखील आज भारतीय जनता पार्टीने तुम्हाला काय नाही दिलं. अगदी देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला तळ हातातल्या फोडासारखं जपलं, तुम तुम्हाला जिल्हा नियोजनला बसवलं, तुमच्या कर्तृत्वहीन मुलीला, I repeat, तुमच्या कर्तृत्वहीन मुलीला जिल्हाध्यक्ष केलं, तुम्हाला डीपीसीसी मधून तीनशे साडेतीनशे कोटीचं कर्ज दिलं आणि तुम्हाला जनतेत नामानी केलं. पण तुम्ही ऐन वेळेस ऐन वेळेस तुम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि महायुतीला सोडून दुसरीकडे गेला. मी खऱ्या अर्थाने सांगतो की हर्षवर्धन पाटील म्हणजे कलियुगातले बार्बरिक आहेत. बार्बरिक तुम्हाला माहित असेल, बार्बरिक म्हणजे महाबली भीमा नातू. आणि बार्बरिकांना एक बार्बरिकांनी महाभारतामध्ये कमजोर पक्षाच्या बाजूने लढण केलं होतं आणि बार्बरिकांना एक आशीर्वाद होता की ते ज्या बी पक्षाकडून लढणार तो पक्ष विजयी होणार.
तसं आजचा कलियुगातला बार्बरिक म्हणजे हर्षवर्धन पाटील साहेब, तर ह्यांचं असं आहे की अपक्ष निवडून आले आणि त्यांना जसं जाणवलं की काँग्रेसची ताकद वाढत चालली, लगेच त्यांनी काँग्रेसचा हात बळकट करायला काँग्रेसमध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की सोनिया गांधी म्हणजे मदर इंडिया आणि राहुल गांधी म्हणजे भारताचं भविष्य. जसं त्यांना जाणवलं काँग्रेसची ताकद कमी होते आणि भाजपची ताकद वाढते, तसं त्यांनी आदरणीय देवेंद्र फडणवीसांचे हात बळकट करायला भाजपमध्ये आले आणि सांगितलं देवेंद्र फडणवीस म्हणजे महाराष्ट्राचे चाणक्य आणि आदरणीय अमित भाई शाह म्हणजे देशाचे चाणक्य. आणि जसं त्यांना जाणवलं पवारांची ताकद वाढते शरद पवारांची, तसं त्यांनी पवार साहेबांच्या गटात उडी हाणली आणि सांगितलं की आम्ही पवार साहेबांचा हात बळकट करायला आलेलो आहे आणि आणि पवार साहेब हे दे, दे, महाराष्ट्राचे बिग बॉस आहेत. अशा अर्थ अशा अर्थानं ज्यांनी वेळोवेळी दलबदलूपणा केलेला आहे आणि त्यांना आज आपण काय जागा दाखवायची ह्या तुम्हा जनतेला चांगले माहित आहे. आज वेळ खूप झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं मी तुम्हाला जाणीवपूर्वक एक उदाहरण सांगतो की येत्या वीस तारखेला आपल्याला कुण आपल्याला कुणाला मत करायचे हे तुम्ही ठरवा. एक गोष्ट लक्षात ठेवा की एक चांगला डॉक्टर आहे आणि एक जातीचा डॉक्टर आहे आणि आपल्याला भयान रोग झालेला आहे, तर तुम्ही कुणाकडे जाल? चांगल्या डॉक्टरकडे जाल का जातीच्या डॉक्टरकडे जाल? माझा प्रश्न आहे तुम्हा सगळ्यांना, कुणाकडे जाल तुम्ही? कुणाकडे जाल? चांगल्या डॉक्टरकडे जाल ना? मग चांगला डॉक्टर तर भरणे मामा आहेत, ज्यांनी दहा वर्ष चाळीस वर्षाचा कालखंड पार केला आहे आणि अशा चांगल्या डॉक्टरकडे जाऊन आपला आजार बरा करायचा आहे. सगळ्यांनी एक मताने सांगा, येत्या वीस तारखेला मामाला मतदान करणार ना? मामाला मतदान करणार ना? विजयाची हॅट्रिक घडवायची ना? समोरच्याची तिसरी पाडायची हॅट्रिक घडवायची ना? हाच आवाज आणि हा जोश वीस तारखेपर्यंत टिकला पाहिजे. एवढं बोलून जय.
शिवाजी मखरे आरपीआय हे थोडक्यात.
सरफरोशी की तमन्ना अब हमारे में, देखना है जोर कितना बाजुए कातिल में. दोनशे इंदापूर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय दत्तात्रय भरणे यांना पण येत्या वीस तारखेला घड्याळ चिन्हासमोरील बटन बहुमताने विजयी करायचे आहे. माझ्या इंदापूर तालुक्यातील दलित, मुस्लिम, ओबीसी बांधवांना विनंती आहे समोरच्या उमेदवारांनी आपल्याला वीस वर्षापासून त्याच्या अगोदरच्या पासून आपल्याला फसवायचं काम चालू केलेलं आहे. परंतु इंदापूर तालुक्यातील सुजान जनता मामा शंभर टक्के आपल्या बरोबर आहे. आपल्या कामाचा अनुभव आपण जो गोर गरीब दीन दुबळ्या दलितांसाठी केलेला इंदापूर तालुक्याचा विकास त्याच्या डोळ्यामध्ये आहे. तरी आपण कुठल्याही प्रकारची काळजी करता त्या वीस तारखेला शंभर टक्के आपण या इंदापूर तालुक्याचे आमदार होणार आहोत. इंदापूर तालुक्यात समस्त रिपब्लिकन जनता ज्यांच्या इंदापूर तालुका काही असेल छत्रपतीच्या भाषेमध्ये सांगतो, गेले ते कावळे आणि राहिले ते मावळे. इंदापूर तालुक्यातून आमच्या रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरवदे, राकेश कांबळे, अमोल मिसाळ, दिगंबर चव्हाण, सोमनाथ चितारे यांच्यासारखे दिग्गज रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आज इंदापूर तालुक्यामध्ये आपल्या विजयासाठी कष्ट करत आहेत. मामा तुम्ही काळजी करू नका, इंदापूर तालुक्यामध्ये तुम्ही तो दलितांचा विकास केलेला आहे, हा विकास येत्या विधानसभेला तुम्हाला निवडून देणार आहे. माझ्या मातांनो, ज्या सन्माननीय दत्तमामाच्या माध्यमातून आया पवार यांच्या माध्यमातून रुपये मिळाले, कालच्या दिवाळीला जर मला साडेसात हजार रुपये तुमच्या हातावर जमा झाले असते तर माझ्या गरीबा घरची दिवाळी झाली असते. हे उपकार आपल्या केले. तर माता बहिणींनो, कळकळीची विनंती करतो, मामा तुमचा भाव आहे, माझ्या आया बहिणींना माहिती आहे, हे वीस तारखेला आपण घड्याळासमोरील चिन्ह दाबायचं आहे आणि दत्तात्रय भरणे यांना विजय करायचा आहे. मामा तुम्हाला ठिकाणी सांगतो, मुस्लिम सुद्धा पूर्ण बहुमताने इंदापूर तालुक्यात तुमच्या बरोबर आहे. मुस्लिम समाजाला सुद्धा समोरच्या उमेदवार गेल्या अनेक वर्षापासून फसवत आहेत, परंतु तुम्ही गेल्या दहा वर्षामध्ये इंदापूर तालुक्यातील मुस्लिम समाजाचा जो विकास केलेला आहे हा विकास डोळ्यासमोर ठेवून इंदापूर तालुक्यातला समस्त मुस्लिम समाज हा तुमच्या बरोबर आहे. म्हणून माझ्या सर्व बांधवांना, मतदार बांधवांना या ठिकाणी विनंती करतो, एकवीस तारखेला आपण घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबायचंय आणि सन्माननीय दत्तात्रय भरणे यांना विजयी करायचंय. जय भीम, जय भारत.
नमस्कार.
यानंतर चित्रा बोले हे आपले मनोगत व्यक्त करतील. अगदी दोन मिनिटं.
एकदा घोषणा द्या महायुतीचा. दादा तुम आगे बढ़ो, दत्ता मामा भरणे तुम आगे बढ़ो. सर्वांना माझा मनापासून नमस्कार. इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार, आपल्या तालुक्याचे विकासरत्न मान्य दत्तात्रय भरणे यांच्या प्रचारार्थ आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला आहात. ज्या मोठ्या संख्येने आपण इथं उपस्थित राहिला आहात आणि हे सगळं जाणवून देते की ही विजयाची सभा आहे, गुलाल तर आपलाच आहे. कारण मामांची मामांची विकास कामच अशी आहेत की याला सांगायची गरज नाहीये की गुलाल कुणाचा आहे. आता गेल्या पंधरा दिवसामध्ये प्रचार सभा चालू आहेत. मामांच्या विकास कामांचा लेखाजोखा सगळ्यांपुढे मांडण्यात आलेला आहे. माझी लाडकी बहीण योजना तर सर्वत्र गाजते आहे. प्रत्येकाच्या घरची दिवाळी मात्र अतिशय गोड झालेली आहे आणि हीच जाणीव आज आपण प्रत्येकाने मनामनामध्ये ठेवायची आहे. विकास कामं होत आहेत, भरपूर होणार आहेत, पण आज मतदान सद्विवेक बुद्ध्या जागून घड्याळासमोरचं बटन दाबायचंय आणि आपल्या भरणे मामांना भरोसमानी विजय करायचंय आणि तेवीस तारखेला गुलाचे इंदापूरला यायचं आहे. पण जाता जाता एवढंच सांगेन की विरोधक आपल्याला चिथवण्याचा प्रयत्न करतील, आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न करतील, माझ्या तरुण मित्रमंडळींना चिडवण्याचा प्रयत्न करतील, पण वीस तारखेला कुणीही चिडायचं नाहीये. डोक्यावर बर्फ ठेवून शांतपणे आणि जबाबदारीने मतदान घडवून आणायचंय आणि तेवीस तारखेला मात्र जो जल्लोष करायचा आहे त्याचा आवाज महाराष्ट्रात गुंजला पाहिजे.
या ठिकाणी
नाही, आयोजकांचे धन्यवाद आणि मामांना हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी या ठिकाणी दादा थोड्याच वेळात आपल्यामध्ये येत आहेत, इंदापूरमध्ये पोहोचले तरी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष संजय सोने यांना मी विनंती करतो अगदी दोन मध्ये त्यांना मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं.
Thank you.
सर्व थोर महापुरुषांना विनय अभिवादन कर. आज मामांच्या सांगता सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी, पत्रकार बांधवांनो, इंदापूर तालुक्याचा विकास हा इंदापूर तालुक्यामध्ये मामांनी सहा हजार कोटीचा आणून आपल्या पद्धतीने मामा सर्वांना माहिती आहे. मी त्यावर जास्त काही बोलणार नाही, वेळ खरंच खूप कमी आहे, मामांनाही वेळेचा आहे बोलायला आपल्याला. परंतु या ठिकाणी आज जे ह्या दोन तीन मध्ये जे वातावरण निर्माण केलं जायला लागले, या निवडणुकीमध्ये संविधानाला धोका निर्माण झालाय अशी वक्तव्य केली जायला लागलेली आहेत. परंतु बांधवांनो, मी या ठिकाणी सांगू शकतो की जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत संविधानाला कुणी हात लावू शकत नाही. त्यामुळे अशा बोलतापाला कोणी बळ पडका या इंदापूर तालुक्यातील दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ओबीसी समाज असेल, हा बहुसंख्येने मामांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. समोरच्या उमेदवाराकडून या तालुक्यामध्ये जातीपातीचं राजकारण आता सुरू झालेलं आहे. आणि म्हणून बांधवांनो, मी तुम्हाला विनंती करणार आहे की येणाऱ्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी मामांना आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. या इंदापूरमध्ये मामांनी सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि ठीक आहे, काही विकास राहिला असेल, काही समाजामधील कामं राहिले असतील, परंतु ते भविष्यामध्ये आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी तो राहिलेला विकास आपल्याला पूर्ण करायचा आहे. आणि या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की मुस्लिम बांधवांना या ठिकाणी भीतली भीती घातली जात आहे, परंतु मी या ठिकाणी मुस्लिम बांधवांना हात जोडून विनंती करतो, बांधवांनो, आम्ही तुमच्या पाठीशी, तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या समोर आहे, घाबरायचं काही कारण नाही. ज्या ठिकाणी आपल्या अडचणी येतील त्या ठिकाणी आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहू. परंतु या इंदापूर तालुक्यामध्ये या जातीच्या राजकारणाला आपण थारा देऊ नये. या ठिकाणी मामाने अतिशय चांगल्या पद्धतीने या तालुक्याचा विकास केलेला आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, मला खरं मुद्दे घ्यायचे होते परंतु वेळ खूप कमी आहे, दादा चिठ्ठी आली आहे. परंतु काही तालुक्यातील सभांमध्ये मी सांगितलं होतं की मामांनी जे रस्ते केलेले आहेत ते रस्ते काही कुत्र्यांनी उकरलेत म्हणून, त्याचं जाता जाता तुम्हाला थोडक्यात सांगून जातो. या ठिकाणी जे मामांनी रस्ते बनवले ते अतिशय चांगल्या पद्धतीने बनवलेले आहेत आणि त्याच्यावरूनच विरोधक सुद्धा आता फिरणं आपल्याला बघायला मिळतात. परंतु पाठीमागच्या सभेमध्ये सांगितलं की ह्यांनी केलेले रस्ते कुत्री उकरायला लागल्यात, म्हणून आम्ही काय केलं, या चार पाच दिवसामध्ये ते रस्ते उकरणारं कुत्रं हुडकत होतो, परंतु ते कुत्रंच आम्हाला सापडत नव्हतं. परंतु अचानक आज सकाळी त्याचा मला फोन आला की भैया हात जोडून विनंती करतो की नाव जाहीर करू नका. म्हणजे त्याला सुद्धा समजलं की आपण कुठं उकरलं होतं. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना जाता जाता विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला मामा विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष हनुमंत काटे.
आपल्या तालुक्यात कार्यसम्राट आमदार दत्ताभाऊ भरणे यांच्या प्रियार्थ सन्मान्य व्यासपीठ आणि पत्रकार उद्याच्या वीस तारखा विधानसभेत आवाहन करण्यासाठी उभा आहे. परत सोबत दोन उमेदवार आहेत मामाच्या विरोधात, एक दूध चोर आहे, एक साखर चोर आहे. तुम्हाला त्यांना आवर्जून सांगतो की उद्या.